नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या ठिकाणी बघा, हा जो मी बोटनेकचं ब्लाऊज शिवलेला आहे, हा मागील व्हिडिओमध्ये मी याचं कटिंग दाखवलेलं होतं, फ्रंट पार्ट स्टिचिंग दाखवलेला, बॅक पार्ट स्टिचिंग दाखवलेला, याचा पूर्ण व्हिडिओ थोडा थोडा करून मी शेअर केलेला आहे तुमच्यासोबत. पण हा जो ब्लाऊज आहे फ्रंट पार्टला बोट नेक ब्लाऊज आहे. तर आता आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये बॅक पार्टला बोट नेक आणि फ्रंट पार्टला डीप नेक कशा पद्धतीने कटिंग करायचं ते सविस्तर या ठिकाणी पाहायचं आहे. तर बघा, हा जो बोटनेकचा ब्लाऊज आहे सेम याच पद्धतीने आपण दुसराही ब्लाऊज कटिंग करणार आहोत. आणि फ्रंट पार्टला फक्त कस्टमरला डीप नेक हवा आहे, तर त्यांचा डीप नेक कसा कट करायचा, फ्रंटचा जो डीप आहे तो कसा कट करायचा ते मी तुम्हाला सविस्तर दाखवणार आहे. आणि सध्या खूप ट्रेंडमध्ये असणारा ब्लाऊज आहे, प्रत्येकाला बोट नेक ब्लाऊज एवढा आवडत आहे, तर त्याच्यासाठी डिझाईन खूप सुंदर आहेत बोटनेकमध्ये वेगवेगळ्या, त्या तुम्ही करून बघा एक वेळेस. तर बघा, हा जो ब्लाऊज आहे तो फ्रंट ओपन बोट नेक आहे, म्हणजे बऱ्याच जणींना पाठीमागून घालायला प्रॉब्लेम येतो, तर प्रॉब्लेम येऊ नये म्हणून आपण फ्रंट ओपन करणार आहोत, इथे केलेला आहे. आता आपण ब्लाऊज पाहणार आहोत. बॅकला बोट नेक आणि फ्रंटला deep neck plus open blouse. तर बघा, इथे हा जो बॅकचा पार्ट आहे तो मी पूर्णपणे इथे कटिंग करून घेतलेला आहे, माझ्या कस्टमरचा आहे हा ब्लाऊज जो आहे. आता याचा वरचा फ्रंट बोट नेक, बगल आणि कमरेचा भाग पूर्ण इथे आपण कटिंग करून घेतलेला आहे. आता फ्रंट याचा कसा कट करायचा तुम्हाला इथे सविस्तर मी दाखवणार आहे. तर बघा, इथे हा जो फ्रंट आहे, बॅक आहे, तर त्यासाठी आपल्याला फ्रंट तयार करायचा आहे. पहा, याच्यासाठी आपण दुसरा एक पेपर घेतलेला आहे आणि याची उंची अगोदर चेक करून घेऊया, तुम्हाला समजेल या हिशोबानं मी व्यवस्थित सांगते. तर बघा, इथे उंची आहे 14ची. पहा, इथे 14ची उंची आहे, बॅकची जी आहे उंची ती 14 इंचाची आहे. तर खालच्या साईडला आपण आता खालच्या पेपरवरती फ्रंट काढणार आहोत. तर कधीही फ्रंट काढण्यासाठी 1.5 इंच किंवा 1 इंच तरी पेपर एक्स्ट्रा घ्यायचा असतो. शक्यतो 1.5 इंच घ्या, उरला तरीही चालतो, पण कमी पडला तर पुन्हा आपल्याला कटिंग डबल करावं लागेल, त्यासाठी 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलं आणि त्याच्यानंतर वरती 14ची उंची टाकलेली आहे. बघा, इथे जिथे 14ची उंची टाकलेली आहे तिथे सरळ एक मार्किंग करून घेतलेलं आहे. आता त्यानंतर बघा, आता हा जो ब्लाऊज आहे तो कसा ठेवायचा आहे याचा गळा आपण चेक करूयात, म्हणजे तुम्हाला मला जे सांगायचं आहे ते लक्षात येईल. तर बघा, इथे जिथे मी लाईन मारली होती तिथपासून गळा चेक केलेला आहे. तर फ्रंटचं शोल्डर आहे 8 इंच, म्हणजे आपण 8 इंचावरती गळा आणि शोल्डर दोन्ही मिळून टाकलेलं होतं. तर बघा, इथेही आपण 8 इंचावरती खून करूयात. तर इथे मी 8 इंचाचं मार्किंग केलेलं आहे. त्यानंतर आपण 1.5 इंच मायनस करणार आहोत, याच्यामध्ये 1.5 इंच मी मायनस केलेलं आहे. बघा, इथे 6.5चा आता शोल्डर राहिलेला आहे. तर आपल्याला आता इथे 1.5 इंच मायनस करून 6.5 घेतलेला आहे. या पद्धतीने बघा मी शोल्डर कसं मांडलेलं आहे. याच पद्धतीने स्ट्रेट तुम्ही शोल्डर मांडायचं. जो खालचा भाग जो आहे तो तिरका होतो. बघा इथे खालच्या साईडला जो भाग आहे तिरका आहे, तो एकदम सरळ लाईनमध्ये असा मांडायचा आहे. एकदम व्यवस्थित ठेवून घ्यायचा. इथे एक मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर बगलेचा जो भाग आहे तो आपल्याला मार्किंग करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला पुढे काय काय चेंजेस कसे करायचे आहेत ते दाखवणार आहे. इथे फ्रंट ओपन आहे पण प्रिन्स कटच आहे, डीप नेक आहे, प्रिन्स कट आहे. तुम्ही याच्यामध्ये कटोरीही ब्लाऊज घेऊ शकता. तर बघा इथे हा जो खालचा भाग आहे तो स्ट्रेट करून घ्यायचा आहे आता त्यानंतर, आणि इथे लाईन टाकून घेऊयात आपण. बघा इथे या पद्धतीने आपण इथे लाईन टाकून घेणार आहोत. इथे पट्टीनेही सरळ टाकता येते, जर जमत असेल तर हाताने टाका किंवा डायरेक्टली पट्टीचा वापर करून घ्यायचा इथे आपल्याला. बघा आता कंबर आणि बगल इथला भाग आपण जोडून घेतलेला. आता बघा हे बगलेचा जो भाग होता तोही मी इथे कव्हर करून घेतलेला आहे. पहा या पद्धतीने थोडंसं लाईन पुढे घ्यायची आहे, कारण आपल्याला इथे जे आहे अर्धा इंच कपडा किंवा जी लाईन आहे पुढच्या बाजूला घ्यायची आहे, म्हणजे माझ्याकडच्या बाजूला अर्धा इंच घ्यायचं आहे. इथे अर्धा इंचाची मार्किंग करायची. त्यानंतर या पद्धतीने तिरका आपल्याला इथे एक लाईन टाकून घ्यायची आहे. तर बघा इथपासून आपल्याला आता 1 इंचाची खूण करून घ्यायची आहे. बघा इथे या पद्धतीने एकची खूण म्हणजे आपल्याला अर्धा इंचाचं गॅप राहिलेला आहे इथे. आणि त्यानंतर पहा इथे आपण अशा पद्धतीने इथला बगलेचा जो राऊंड होता तो इथे टाकून घ्यायचा आहे. आता ही जी बगल होती पहिले ती बॅकची होती, आता आपल्याला फ्रंटची बगल आपण इथे काढून घेणार आहोत. आता फ्रंटचा गळा चेक करायचा आहे. तर इथे गळा आहे 5.5, कस्टमरला हवा आहे अर्धा इंच एक्स्ट्रा, म्हणजे मी 6 इंचाचा गळा घेतलेला आहे इथे. तर वरपासून इथे आपण 6 इंचाचा गळा घेऊयात आणि त्यानंतर एक सरळ बॉक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. इथे बघा गळ्याचं मार्किंग करायचं राहिलेलं होतं, तर ते गळ्याचं मार्किंग मी करून घेते, नंतर मग आपल्याला बॉक्स करून घ्यायला सोपं जातं. तर बघा इथे या पद्धतीने बॉक्स करून घ्यायचा आणि इथे अर्धा इंचाची सॉरी 1 इंचाची खूण करून या पद्धतीने गोल आकार आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे.
पहा, उंची आपली 14.5 झालेली आहे. आता इथे 4.5 इंचाची एक खूण केली. जिथे 4.5 इंचाची खूण केलेली आहे खालपासून तिथे अशी एक सरळ लाईन टाकून घ्यायची. त्यानंतर आपल्याला इथे हा जो ब्लाऊज आहे याचा हा भाग चेक करून घ्यायचा आहे. बघा इथे हा जो भाग आहे तो आपण इथे चेक करून घेऊयात आणि किती भरलेला आहे तर 3.75 भरलेला आहे इथे. त्याच्यामध्ये आपण पाव इंच एक्स्ट्रा घेणार आहोत, म्हणजे मग आपण इथे 4 इंचावरती खूण करून घेऊयात. सॉरी, 4 भरलेलं होतं, पाव इंच एक्स्ट्रा घेऊन 4.25 वरती आपण इथे एक खूण करून घेतलेली आहे. तर इथे अर्धा इंच मायनस करायचं आहे, 4.25 घेतलेला आहे इथे आणि एक तिरकी लाईन टाकून घेऊयात. जिथे 3.75 आणि 4.25 होतं तिथे एक लाईन टाकून घेतलेली आहे. आता वरपासून इथे 4.5ची एक खूण करून घेऊयात आणि जिथे 4.25 होतं, सॉरी 3.75 होतं तिथपासून इथे 3 इंचाची एक खूण केलेली आहे. आणि बघा इथे आपल्याला असा प्रिन्सचा गोल शेप द्यायचा आहे, तो कसा द्यायचा तर बघा इथे व्यवस्थित बघून घ्या. मी इथे पेननं तुम्हाला हातानं मार्किंग करून दाखवणार आहे. हातानंच मार्किंग केलेलं खूप सुंदर आकार येतो. तर बघा या पद्धतीने हा जो आकार आहे हातानं खूप छान येतो, फक्त प्रॅक्टिस होणं गरजेची आहे. हा जो गोल शेप आहे इथे बघा 4.5 इंच आणि इथे आपल्याला असं जोडून घ्यायचं आहे. थोडंसं खालच्या साईडनं घेऊयात. आकार जर व्यवस्थित नसेल तर खालून व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे. हा आपला प्रिन्सचा ब्लाऊज तयार झालेला आहे. बघा इथे या पद्धतीने प्रिन्सचं ड्राफ्टिंग केलेलं आहे. गळा, शोल्डर, साईडचा भाग सगळं इथे व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता याचं कटिंग कसं करायचं ते पहा. फक्त आपण फ्रंट इथे कटिंग केलेला आहे, बॅक कटिंग केलेला नाही. तर बघा इथे आता आपण फ्रंट जो आहे तो कट करून घेतलेला इथे. त्यानंतर याचा गळा कटिंग करून घेऊयात. नंतर एक एक करून आपण बाकीचे भाग कट करून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये फक्त प्रिन्समध्ये दोनच भाग निघतात, एक गळ्याकडचा आणि एक बगलेकडचा. या पद्धतीने इथे दोनच भाग इथे निघत आहेत. इथे खाली एक्स्ट्राचा पेपर होता तो मी कट करून बाजूला घेतलेला आहे. तर पहा ही खाली जी लाईन होती तर तीही आपण कट करून बाजूला घेऊयात.
त्यानंतर बघा आता प्रिन्सचा शेप आपल्याला कट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने मी आता प्रिन्सचा हा जो भाग आहे तो कट करून घेतलेला आणि हा जो गोल आकार आहे तर तोही इथे मी कट करून घेत आहे. व्यवस्थित कटिंग झालं पाहिजे. तर बघा इथे माझं कटिंग आहे ते एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट झालेलं आहे. याच पद्धतीने तुम्हीही कटिंग करून घ्यायचं. बघा खूप छान असं इथे कटिंग करून घेतलेलं आहे. आणि हा जो ब्लाऊज आहे तर याला वाढवायचं कुठे आणि कसं बघा इथे दोन्ही साईडला इथे अर्धा अर्धा इंच वाढवायचं आणि खालच्या साईडला हा जो भाग आहे गळ्याचा तिथेही अर्धा इंच वाढवायचं, यालाही इथे अर्धा इंच वाढवायचं आणि त्यानंतर इथे 3 इंच वाढवायचं आणि तिरकी लाईन टाकायची. पुन्हा एकदा सांगत आहे पहा, इथे अर्धा इंच वाढवायचं, इथे 3 इंच आणि त्यानंतर इथे तिरकी लाईन टाकून द्यायची आहे. फक्त एवढंच इथे वाढवायचं आहे, बाकी कुठेही काहीही चेंजेस करायचे नाहीत. तर बघा मैत्रिणींनो, या पद्धतीने माझं कटिंग जे आहे तुम्हाला मी दाखवलेलं आहे. बॅक बोट नेक आणि फ्रंट डीप नेक कशा पद्धतीने कटिंग करायचं. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि याच पद्धतीने तुम्ही एकदा बोटनेक ब्लाऊजचं कटिंग करून बघा. फ्रंटचं कटिंग वेगळं असतं तर तेही तुम्ही कटिंग करून बघा. श्री स्वामी समर्थ.